Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. आदरणीय मॅडम सर, मंद्रूप पोलीस ठाणे गुर नंबर एकशे पंच्याहत्तर दोन हजार बावीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणवीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट ए व पासष्ट ई प्रमाणे फिर्यादी कोणा पाचशे शहाण्णव गोरखनाथ मारुती चौगुले, नेमणूक मंद्रूप पोलीस स्टेशन. आरोपी श्याम किसन राठोड, शानू श्याम राठोड, दो दोघेही राहणार तिरहे तांडा, तालुका उत्तर सोलापूर. गुन्हा घडला तालुका वेळ व ठिकाण दिनांक सोळा सात दोन हजार बावीस रोजी सोळा वाजून तीस मिनिटांनी मौजे कंदलगाव शिवारातील मानेवस्ती समोरील रोडवर कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर. गुन्हा दाखल तारीख वेळ दिनांक पंधरा सात दोन हजार बावीस रोजी एकोणवीस पंधरा वाजता. आरोपी अटक दिनांक सोळा सात दोन हजार बावीस रोजी सी आर पी सी एकेचाळीस अ दोन प्रमाणे नोटीस देऊन सोडण्यात आले आहे. गेला मुद्देमाल मिळाला मुद्देमाल नऊशे पन्नास एके काळे रंगाची रबरी ट्यूब, त्यात सुमारे तीस लिटर हा भ दारू आंबट उग्र घाण वासाची प्रति लिटर पन्नास रुपये प्रमाणे नऊशे रुपये व रबरी ट्यूबची किंमत पन्नास रुपये असू असे असून ए नऊशे पन्नास असे एकूण नऊशे पन्नास. तीन पस्तीस हजार एक हिरो कंपनीची H F deluxe motor cycle, तिचा आर टी ओ क्रमांक एम एच तेरा बी झेड शे शेहेचाळीस त्रेसष्ट की अ पस्तीस हजार एकूण पस्तीस न पस्तीस हजार नऊशे पन्नास. गुन्ह्याची दिशा व अंतर पश्चिमेस दहा किलोमीटर. हकीकत वरील तारीख वेळ ठिकाणी यातील आरोपी क्रमांक एक व दोन हे त्यांच्या ताब्यातील एच एफ डिलक्स मोटरसायकल, तिचा आर टी ओ क्रमांक एम एच तेरा बी झेड त्रेचाळीस शेहेचाळीस त्रेसष्ट यावर वरील वर्ण वरील वर्णनाचा व किमतीचा प्रोव्ही माल बेकायदा बिगर पास बिगर परमिटने आपल्या कब्जात बाळगून वाहतूक करून घेऊन जात असताना मिळून आला आहे. म्हणून त्याच्याविरुद्ध सरकारतर्फे महाराष्ट्र प्रोव्ही ॲक्टप्रमाणे कायदेशीर फिर्याद आहे. दाखल अंमलदार पी एन बारा पंधरा को कोकरे, तपासी अंमलदार एच सी चारशे सोळा मुलानी. माननीय सविनय सादर सहाय्यक पोलीस निरीक्षक, मंद्रूप पोलीस ठाणे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.